धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशन मर्यादित धुळेच्या प्रथम महिला सभापती म्हणून सौ सुनीता विलासराव माळी यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिक वृत्त अशी की आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनच्या सभापती निवड कार्यक्रम आज घेण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशन मर्यादित धुळेच्या सभापतीपदी प्रथमच महिला सभापती म्हणून सौ सुनीता विलासराव माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्रीमती वृषाली पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नवनीत गोसावी यांनी या ठिकाणी कामकाज पाहिले. तर उपसभापती सौ संगीता सुरेश भदानी यांची निवड करण्यात आली. तर यावेळी संचालक शिवाजी बाबुराव पवार, राजेंद्र दत्तात्रय महाले, अशोक दडू पाटील, धनंजय हिलाल मंगडे, देवीदास पाटील, सागर देसले, आलोक रघुवंशी, वैभव गोसावी, किशोर चव्हाण, माजी संचालक रामचंद्र कोर, महेंद्र परमार, व्यवस्थापक विलासराव माळी, असंख्य सभासद, मॅनेजर राजाराम भामरे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. तर धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्था फेडरेशनच्या प्रथम महिला सभापती म्हणून सौ सुनीता विलासराव माळी यांची निवड झाल्याने एकच जल्लोष या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
मला कोण बोलतो ना?
मी सुनीता विलासराव माळी, धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्थांचे फेडरेशन या संस्थेच्या अध्यक्षपदी माझी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल सर्व संचालकांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि स सर्व सभासदांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. मी सर्वांना सोबत घेऊन पारदर्शकपणे कारभार सांभाळेल आणि सर्वांना न्याय देईल. धन्यवाद.
ओके.
हां.
धुळे जिल्हा मजूर कामगार सहकारी संस्थेच्या फेडरेशन मर्यादित धुळे या संस्थेच्या अ, अध्यक्षपदी सुनीता विलास माळी यांची बिनविरोध निवड झाली आहे. याबाबत आम्हाला सगळं सगळेच सभासदांनी, संचालकांनी तसेच अ, माजी आमदार माननीय राजवर्धनजी कदम बांडे, अ, माननीय अ, जयकुमारजी रावल, माननीय अ, आपले अ- अनुप अग्रवाल, तसेच कुणाल बाबा, माननीय अमरीशभाई पटेल अशा सगळ्या नेते मंडळींच्या आशीर्वादाने आमची जी निवड झाली आहे, या निवडीबद्दल आम्ही खूप खुश आहोत आणि आम्ही सगळ्या सभासदांना न्याय देऊ. शासन दरबारी वेळोवेळी अ, स- संस्थांच्या मागण्यासाठी त्यांना कसे जास्तीत जास्त कामं देता येतील, सगळ्यांना कसं न्याय देता येईल आणि त्यांच्या अडीअडचणी कसं सोडवता येतील, या त्यात याबाबत आम्ही सतत प्रयत्नशील राहू.
ओके.